नमस्कार, मी सुजाता, Sujata Kitchen Menuमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी पाच ते सहा बटाटे मीठ घालून बुडतील इतपत पाणी घालून शिजवले. कणिक मळून घेण्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ घालून मऊसूद मळून घेतलं. धने जिरे गरम करून वाटून घेतलेत. आता फोडणीमध्ये एक चमचाभर तेलात जिरं एक चमचा, कांदा बारीक चिरून सोबतच कोथिंबीर त्यामध्येच घालून परतवून घेतली. तर मसाले घालून धने जिरे वाटून घेतलेले, लसूण आणि मिरची घालून परतवली. हळद घातली अर्धा चमचा. आता शिजवलेले बटाटे अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घेऊ. बटाटे या ठिकाणी पाच घेतले मी उकडलेले, अर्धा चमचा मीठ घातला. आता स्मॅशरने असे बारीक करून घेऊ. तर पाहू शकता मिश्रण किती सुकं आणि असे मस्त असे गोळे बनले जातात. आलू वडे बनवू शकतो आपण, त्या त्यासारखे अगदी बनले गेलेत. तर मळलेलं कणिक पुन्हा एकदा मळून घेतलं मी. आता कणकेचे असे वाटी बनवून घेऊ आणि त्यामध्ये बनवलेलं बटाट्याचं सारण भरून वरपर्यंत गच्च असं बंद करून घेऊ. लागेल तसं पीठ लावून हलक्या हाताने पराठे लाटून घेऊ. एका बाजूला फ्राय पॅन गरम करायला ठेवला आणि मी पराठा लाटून घेतला. तर या ठिकाणी पाहू शकता जवळजवळ आपला गच्च सारण भरलेला असा पराठा लाटून झाला आहे, अगदी गोल गरगरीत. तर मी पराठा पॅनमध्ये घालून घेतला. आता तो भाजला जातो आहे तोपर्यंत मी दुसरा पराठा या ठिकाणी बनवायला घेतला. तर सारण भरून घेतलं. तर आपला पराठा भाजला गेला आहे तर मी परतवून घेतला. तर थोडा भाजला गेला म्हणजे वरून तेल लावून घेतला आणि परतवून घेतला. तर दोन्ही बाजूने एकसारखं तेल किंवा तूप आवडीनुसार लावून भाजून घ्यायचं. तर पराठा जवळजवळ होत आला. तर आपला दुसरा पराठाही जवळजवळ लाटून होत आला आहे. पराठा मी काढून घेतला आणि दुसरा पराठाही घालून घेतला. तर या पद्धतीनेच मी मऊ लुसलुशीत असे गुबगुबीत सगळे पराठे लाटून घेतले. तर पाच बटाटे मीडियम साईजचे होते, त्यामध्ये जवळजवळ सहा मस्त असे पराठे बनले. तर या पद्धतीने खूप छान बनतात पराठे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. पहा आपले पराठे किती अगदी मऊ लुसलुशीत असे बनले, अगदी गच्च असं सारण भरून बनवलेत, पण न फाटलेत न तुटलेत असे मस्त असे बनले गेलेत. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.